विद्यार्थ्यांच्या हाणामारीत छातीत गुद्दे मारल्यानं एकाचा मृत्यू झालाय. क्लासमध्ये बेंचवर बसण्यावरून 10वीच्या विद्यार्थ्यांमध्ये वाद झाला. नाशिकच्या सातपूर अशोकनगरमधली ही धक्कादायक घटना समोर येते. यशराज गांगुर्डे असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. तर बेंचवर बसण्यावरून हा वाद झाला होता आणि यातच छातीत गुद्दे मारल्यानं या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला. विद्यार्थ्यांच्या हाणामारीत छातीत गुद्दे मारल्यानं एकाचा मृत्यू झालाय. क्लासमध्ये बेंचवर बसण्यावरून 10वीच्या विद्यार्थ्यांमध्ये हा वाद झाला होता. नाशिकच्या सातपूर अशोकनगरमधली ही घटना सध्या समोर येते. तर ज्ञानगंगा क्लासेस असं या क्लासेसचं नाव आहे. यशराज गांगुर्डे असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. त्यामुळे धक्कादायक ही घटना म्हणावी लागेल नाशिकमधून सध्या समोर येते. विद्यार्थ्याच्या हाणामारीत छातीत गुद्दे मारल्यानं एका विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आहे. क्लासेसमध्ये बेंचवर बसण्यावरून या विद्यार्थ्यांमध्ये अतिशय किरकोळ कारणावरून हा वाद झाला होता. त्यातून विद्यार्थ्यांमध्ये ही हाणामारी झाली आणि ज्यावेळी या एका विद्यार्थ्यानं या दुसऱ्या विद्यार्थ्याच्या छातीत गुद्दा मारला त्यावेळी या यश नावाच्या विद्यार्थ्याचं दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. यशराज गांगुर्डे असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटोर यांच्याकडून. किरण, नाशिकमधल्या सातपूर भागामध्ये ही अतिशय किरकोळ कारणावरून ही हाणामारी झाली ज्यात विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. काय अधिक तपशील?
अंकिता, अतिशय दुर्दैवी आणि धक्कादायक ही संपूर्ण घटना घडलेली आहे. अगदी बेंचवरून बसण्याच्या कारणावरून ही घटना घडली आहे. 3 विद्यार्थ्यांमध्ये वाद झाला आणि दोघांनी मिळून यशराज गांगुर्डे या विद्यार्थ्याला मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये या विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आहे. या सगळ्या प्रकरणानंतर नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अधिक चौकशी पोलीस करताना आपल्याला बघायला मिळते. फक्त बेंचवरून बसण्यावरून हा वाद झाला की अन्य काही कारण आहे, या सगळ्या अनुषंगाने हे पोलीस आता चौकशी करताना बघायला मिळते.
निश्चित. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.